सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या All Kisan Update या न्यूज चॅनलवर मनपूर्वक आभार. शेतकरी कर्जमाफी कधी? फडणवीसांनी स्पष्ट केली सरकारची प्राथमिकता, तत्काळ मदतीवर भर. शेतकऱ्यांना कर्जमाफी देणारच, पण सध्या तातडीची मदत महत्त्वाची, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली. राज्यात ओला दुष्काळाने हरपलेला शेतकरी कर्जमाफीच्या घोषणेची आतुरतेने वाट पाहत असताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे. सरकारने घोषणापत्रात दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनाची पूर्तता निश्चितपणे केली जाईल, असे सांगताच सध्या शेतकऱ्यांना कर्जमाफीपेक्षा त्यांच्या खात्यात थेट तातडीची मदत पोहोचविणे हे सरकारचे प्राधान्य असल्याचे फडणवीस यांनी म्हटले आहे. कर्जमाफीच्या मागणीवर बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, आम्ही आमच्या घोषणापत्रात शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आश्वासन दिले आहे आणि त्या आश्वासनाची पूर्तता आम्ही निश्चितपणे करत आहोत. कर्जमाफीची अंमलबजावणी कधी आणि कशी करायची याबाबत सरकारने एक समिती स्थापन केली असून ही समिती सध्या त्याचा अभ्यास करत आहे, अशी माहितीही त्यांनी दिली. कर्जमाफी हा निर्णय वारंवार घेता येत नाही, त्यामुळे तो अधिक प्रभावीपणे कसा राबवता येईल यावर सरकारचा भर असल्याचे फडणवीस यांनी सांगितले आहे. ते म्हणाले, कर्जमाफी वारंवार करता येत नाही, त्यामुळे ती करत असताना अधिक प्रभावी कशी होईल याचा आमचा प्रयत्न आहे. यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली असून ती त्याचा अभ्यास करत आहे. सध्या कर्जमाफीपेक्षा खात्यात तातडीची मदत महत्त्वाची. हिवाळी अधिवेशनात कर्जमाफीची घोषणा होणार का? या प्रश्नावर उत्तर देताना फडणवीस यांनी सरकारची प्राथमिकता स्पष्ट केली. ते म्हणाले, आता शेतकऱ्यांनी खरीप हंगामासाठी घेतलेले कर्ज फेडण्याची वेळ पुढच्या वर्षी येणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे काय आहे तर तातडीची मदत त्यांच्या खात्यात पोहोचवणे. ती खात्यातली मदत पहिल्यांदा करणे ही आमची प्राथमिकता आहे. सरकारच्या काळात उभारलेल्या फंडावरून फडणवीसांचा टोला. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना पीएम केअर फंडातून मदत देण्याच्या मार्गावर बोलताना फडणवीस यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला. ते म्हणाले, पीएम केअर फंडासारखा एक फंड माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी तयार केला होता. केंद्र सरकारने त्याला परवानगीही दिली होती. त्या फंडात सहाशे कोटी रुपये जमा झाले पण एक नवा पैसाही ते खर्च करू शकले नाही. ते पुढे म्हणाले, आता अशी अवस्था झाली आहे की तो फंड सीएजीच्या निर्णयानुसार कोव्हिडसाठी तयार झाल्याने इतरत्र खर्च करता येत नाही. त्यामुळे आता त्या फंडाचे नेमके काय करायचे हा आमच्यासमोर प्रश्न आहे. सहाशे कोटी रुपये फंडात असताना आणि लोक पटापटा मरत असताना जे एक नवा पैसा खर्च करू शकत नाहीत त्यांनी कोणाला शहाणपण शिकवावे हे देखील ठरवले पाहिजे.